बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांचा आत्मा असलेला हा नांगर आहे. तर नांगराची माहिती आपण सरांकडून घेऊ. सर, तुमची एजन्सी सांगा पहिली.
श्री नंदकिशोर ट्रॅक्टर्स, निमगाव केतकी आणि इंदापूरमध्ये.
नाव सांगा तुमचं.
चेतनगिरी.
बरं, हा नांगर आहे तुमच्याकडे, हा कसा हायड्रोलिकचा नांगर आहे?
हा डबल पंपाचा आहे. हा जय हिंद कंपनीचा नांगर आहे.
जय भीम. तर ह्याची खासियत काय?
जय हिंद. ह्याची खासियत आहे, ह्याची मांडी चांगली आहे.
आवाज जरा.
मांडी चांगली आहे ह्याची.
हां, मांडी चांगली आहे म्हणजे मांडी. हां, बर
ह्याची जे काम करण्याची पद्धत चांगला खोल काम करतो हा.
बर.
आणि ह्याला एक वर्षाची गॅरंटी येते कंपनीची.
इथं बरं, इथं शिक्का पण आहे तुमचा.
हा, जय हिंद सर.
तर हे तयार कुठं होतं नांगर?
हा पुरंदरमध्ये तयार होतो.
बरं, ठीक आहे. किती HP पर्यंत नांगर आहे?
हा 35 ते 50 HP पर्यंत चालतो.
बरं, ठीक आहे. आता हा रोटावेटर दिसतोय, ह्याची जरा माहिती सांगा.
हा सिल्वर कंपनीचा रोटावेटर आहे.
बरं, सिल्वर.
हा 5.5 फुटामध्ये येतो, 5 फुटी काम करतो.
5 फुटापर्यंत काम करतो. किती HPचा ट्रॅक्टर चालतो?
त्याला बघा ट्रॅक्टर एकच मिनिट. ह्याची सगळे वैशिष्ट्ये इथे दिलेली आहेत बघा. किती HP पर्यंत चालतो, 35 ते 50 HP पर्यंत हा चालतो.
35 ते 50 HP पर्यंत.
540 RPM, 1000 RPM पर्यंत चालतो हा.
हे कुठल्या ट्रॅक्टरला खास चालतोय खास करून?
हा कुठल्याही ट्रॅक्टरला चालतो सर, कुठल्याही ट्रॅक्टरला तुम्ही यूज करू शकता.
ह्याची किंमत किती आहे सर?
ह्याची किंमत सर जाते 1,18,000 रुपये.
आणि ह्याचं गिअर सिस्टीम कशी आहे?
ह्याला गिअर सिस्टम मल्टी स्पीडमध्ये येतो हा.
मल्टी स्पीड जरा समजावून सांगा.
मल्टी स्पीडमध्ये तुम्ही ट्रॅक्टरनुसार चेंज करू शकता.
स्वागतम, स्वागतम, सुस्वागतम.
जर 540 RPM असेल ट्रॅक्टर तर 540, 1000 RPM असेल तर तुम्ही 1000 RPM करू
या ठिकाणी सर्व महिलांचा आवडता कार्यक्रम होम मिनिस्टर
बरं, ठीक आहे.
शकता.
खेळ खेळूया मराठमोळ्या पैठणीचा हा कार्यक्रम
आपल्या सोयीनुसार आपण चेंज करू शकतो. हा आता दुसरा रोटावेटर आहे तुमच्याकडे.
हा हाय क्लिअरन्स म्हणून रोटावेटर आहे.
या ठिकाणी लगेच सुरू होणार आहे आणि खूप भारी कार्यक्रम आहे हा कार्यक्रम.
ह्याची खासियत अशी आहे की ब्लेडमध्ये आणि वरच्या पत्र्यामध्ये अंतर आहे, त्याच्यामुळे काय होतो, हा रोटावेटर जाम होत नाही.
पैठणीचा कार्यक्रम तुम्ही बघितला तर हसून हसून तुमचं पोट दुखणार आहे.
बरं बरं.
जिथे ओली रानं असतात
गेम
हां, जाम
त्या ठिकाणी
मस्ती, मनोरंजन, उखाणे, गेम
झाल्यानंतर ते दांडकं वगैरे घेऊन जावं लागतं, ड्रायव्हरला त्रास होतो.
घ्यावा लागतो.
पण एकदम भन्नाट आहे.
हो,
ह्याची खासियत आहे. ह्याची किंमत किती आहे?
जे गेम तुम्ही बघितले ते गेम नाही, भारी गेम असणार आहे.
ह्याची किंमत सर 1,25,000 रुपये.
बरं, म्हणजे त्याच्यापेक्षा ह्याची 6,000 किंमत जादा आहे
ह्याला एक वर्षाची वॉरंटी.
सर्व महिलांना विनंती आहे,
त्या रोटावेटर.
हा, ह्याला कंपनीची एक वर्षाची वॉरंटी आहे.
कृपया करून लवकरात लवकर सर्वांनी विराजमान घ्यायचं आहे.
जरी नाही चालला काय झालं तर 3 महिन्याने आपण रोटर माघारी घेतो,
माझं
3 महिन्यांनी माघारी घेणार,
माघारी घेतो आपण.
नाव आहे अवधूत, जिथे पोहोचत नाही देवदूत तिथे
म्हणजे शेतकऱ्याचा विचार करते आपली कंपनी.
हो, 100%.
पोहोचतो फक्त अवधूत. आणि या ठिकाणी यायचंय, बसायचंय, जरा हसायचंय.
आणि जरी काही झालं, समजा एखादा पार्ट डॅमेज झाला तर आपण रिपेअर करत नाही, पीसला पीस बदलून देतो.
महिलांना विनंती आहे, लवकरात लवकर
प्रॉब्लेम येत नसेल नसावा असं मला तर वाटतंय.
हा, हो,
बघूया आता दुसरा पण आहे तुमच्याकडे. हा, ह्याचं वैशिष्ट्य सांगा.
हा रेग्युलर मध्ये आहे.
हां, रेग्युलर. मग किंमत कमी असेल हे जरा.
ह्याची कमी किंमत आहे. हा 1,07,000ला बसतो आपल्याला.
किती आहे? हां, ह्याची काय वैशिष्ट्य आहेत?
याचे वैशिष्ट्य काय, हा काम पण छान करतो. छोटा गिअर असल्यामुळे ट्रॅक्टरला त्रास होत नाही.
हां, किती HP ट्रॅक्टरपर्यंत चालतोय?
हा पण लगेच हा 35 ते 50 HP पर्यंत चालतो.
35 ते 50 HP पर्यंत.
ह्याच्यामध्ये पूर्ण टाटा स्टीलचा वापर आहे.
टाटा स्टील. टाटा स्टील याचा फायदा काय होतो?
याचा फायदा आहे की ह्याची गुणवत्ता चांगली आहे पत्र्याची, हेवी मध्ये येतो पूर्ण.
बरं बरं, ठीक आहे. बरं बरं, ठीक आहे.